आपली पदयात्रा सुरू आहे, मतदारसंघामध्ये फिरत आहे, कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
पा आज अ, या निवडणुकीच्या अनुषंगाने मांजरी परिसरातील घुले वस्ती आणि गोपाळपट्टी परिसरामध्ये आमची आता प- पदयात्रा सुरू आहे. नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद या ठिकाणी या पदयात्रेला मिळत आहे आणि आपण पाहत आहात की मांजरी परिसरामध्ये जिल्हा परिषदचे माजी सदस्य दिलीपांना घुले यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली, विकास कामे झाली आणि <clears throat> आमचे मांजरी गावचे माजी उपसरपंच सुधीर अण्णा घुले यांच्या पत्नी ज्या स्वतः उमेदवार आहेत यांच्या नेतृत्वाखाली जी कामं झाली त्याच्या त्यामुळं ही सर्व मंडळी आम्हाला मोठ्या प्रमाणावर मांजरीकर चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. सुसंस्कृत, निष्कलंक असे आम्ही चारही उमेदवार आहोत आणि आत्ताच आम्ही सांगितल्याप्रमाणे की मांजरी गावामध्ये या भ- भविष्यामध्ये जीवन प्राधिकरण योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याची योजना आ- अजून चांगल्या प्रकारे सक्षम करणे, महानगरपालिकेची पॅरलली पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी कार्यान्वित करणे, त्याचप्रमाणे अ, या परिसरातला जो विकास आराखडा याच्या हा प्रभाग जो चार गावांचा मिळून आहे त्यापैकी दोन गावांचा म्हणजेच केशवनगर आणि साडेसतराचा नुकताच विकास आराखडा त्या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि पुढच्या काळामध्ये मांजरी आणि शेवाळवाडीचाही विकास आरा- आराखडा हा मंजुरीसाठी येणार आहे. आपणास कल्पना आहे की या राज्याचे म- माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अं, एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वामध्ये आप- आम्ही आम्ही सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी काम करत आहोत आणि म- नगर विकास अं, खातं ते खात्याचे मंत्री हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे आम्ही या परिसरातील जो विकास आराखडा आहे तो एकदम बॅलन्स आणि एक चांगल्या प्रकारचा विकास आराखडा ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं कमीत कमी नुकसान होईल आणि चांगल्या प्रकारचा रस्ते किंवा या परि म- महानगरपालिका म्हणून ज्या सुविधा देण्यात येतात त्या सगळ्या सुविधा या येत्या पाच वर्षामध्ये देण्याचा आमच्या आम्हा सर्व चारही उमेदवारांचा प्रयत्न राहील. आणि निश्चितपणाने आता आजचा आणि गेल्या पाच दिवसातला हा प्रतिसाद पाहता, आमची रॅली असेल, आमच्या पदयात्रा असतील, हा प्रतिसाद पाहता विरोधकांना निश्चितपणे घाम फुटलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही ज्यांना ग्राउंड लेवलला त्या ठिकाणी काम करून ज्यांना उमेदवार अ, निव- निवडून दिलं विधानसभेला, लोकसभेला, त्या सर्व उमेदवारांना आमचं या निमित्ताने सांगणं आहे की जनतेत काम करणारे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळं निश्चितपणाने जनता जनार्दन ही आमच्यासोबत आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान मतदानाच्या दिवशी जनता जनार्दन चांगल्या प्रकारे ते दाखवून देईल आणि सोळा तारखेच्या निकालामध्ये आम्ही चारही उमेदवार चांगल्या अं, मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येऊ या या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय.